नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. तर मी आज घेऊन आली आहे मराठवाडा स्पेशल खमंग असे धपाटे. हे धपाटे तीन मिक्स पिठापासनं बनवले जातात. हे आपल्याला प्रवासामध्येही घेऊन जाऊ शकतो. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले लसूण आपल्याला थोडासा काढून घ्यायचा आहे, थोडीशी आलं आणि मूठभर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. येथे मी दहा ते बारा अशा मिरच्या घेतल्या आहेत, त्यालाही आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे लसूण, कोथिंबीर आणि आलं घेतलं होतं ते असे खलबत्त्यामध्ये मोठे असे ठेसून घ्यायचे आहे. येथे मी एका ताटामध्ये येथे मी दोन वाटी हे ज्वारीचे पीठ घेतले आहे. सर्व पिठापेक्षा ज्वारीचे पीठ हे आपल्याला डबल घ्यायचे आहे, त्यामुळे इथे मी दोन वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे, एक वाटी गव्हाचे पीठ आणि एक वाटी बेसन पीठ. हे मेजरमेंट अगदी बरोबर आहे, तुम्हालाही करायचे असेल तर तुम्ही असेच घेऊ शकता. आणि थोडंसं जिरे ठेसून घेतले होते ते त्यामध्ये मिक्स करायचे आहे. हे सर्व जिन्नस मोकळे मस्त एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ठेसून घेतलेले लसूण आणि कोथिंबीरही मिक्स करायची आहे. थोडासा ओवा, ओवाही आपल्याला हाताने अशा प्रकारे रगडून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये मेथीची भाजीही कट करून टाकू शकतात किंवा मग पालकही टाकू शकतात, त्यानेही खूप अशी मस्त टेस्ट येते. अर्धा चम्मच हळद, वाटून घेतलेली आपण हिरवी मिरची त्यामध्ये मिक्स करायची आहे. तुम्हाला लागेल इतकी तुम्ही हिरवी मिर्च कमी जास्त करू शकतात. बारीक कट करून घेतलेली मी कोथिंबीर त्यामध्ये आणखी मिक्स केली आहे. कोथिंबीर आपल्याला यामध्ये थोडीशी जास्तच टाकायची आहे, कारण कोथिंबीरमुळेही धपाट्याला मस्त अशी चव येते. थोडे थोडे पाणी टाकून ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्याचा मऊ असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मऊ गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याला दहा ते पंधरा मिनिट रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. हे पहा, एका भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी घ्यायचे आहे, ते हाताला लावून अशा प्रकारे आपल्याला थोडेसे पीठ हे मी कोलपाट घेतला आहे, त्यावरती कॉटनचा मऊ असा कपडा ओला करून ठेवला आहे. हे पहा, हाताला पाणी लावून आपल्याला अशा प्रकारे ते दाबून असे धपाटे तयार करायचे आहे. आपले चार बोटानेच हे आपल्याला करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे कॉटनचा कपडा हा आपल्याला ओलासाच घ्यायचा आहे, कारण आपले धपाटे त्याला चिपकणार नाही त्यामुळे. हे पहा, अशा प्रकारे त्यामध्ये चार ते पाच होल करून घ्यायचे आहे. तवा हा जास्त गरम करून घ्यायचा आहे. हे पहा, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. पहा, अशा प्रकारे कपड्याच्या साहाय्याने पकडून तव्यावर हळूहळू सोडून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे प्रेस करून, जर तुमचा कपडा निघत नसेल तर तुम्ही त्याला पाणीही लावू शकता.
हे पहा, जे आपण होल केले आहे त्यामध्ये आपल्याला तेलही सोडायचे आहे. दोन्हीही साईडने असे लालसे कलर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित त्याला शेकून घ्यायचे आहे. हे पहा, असे सर्व धपाटे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तयार आहे आपले खमंग असे धपाटे. त्याला आपल्याला दहीसोबत सर्व करायचे आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.